नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये लहान मुलाबद्दल काही तथ्य जाणून घेणार आहोत. कृपया आपल्याला विनंती आहे, आजचा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका, चॅनल सबस्क्राईब करा, स्वामी नक्की आपल्यावरती कृपा करतील. मुलं तीन वर्षाचे होईपर्यंत त्याला चांगले काय आणि वाईट काय हे समजत नाही, त्यामुळे या वयात त्यांना शिक्षा करणं चुकीचं आहे. पाच वर्षाच्या मुलांना खोटे बोलता येत नाही. चूक बरोबर किंवा वास्तव व कल्पना याच्यातील फरक न समजल्यामुळे ते खोटे बोलू शकतात. मात्र यातून कुणालाही नुकसान पोहोचवण्याचा त्यांचा हेतू नसतो. कधीकधी स्वतः चांगले दिसण्यासाठी आणि लक्ष वेधण्यासाठी अशी मुले खोटे बोलत असतात आणि अशी बोलताना आपल्याला बघायला मिळतात. मुलं सात वर्षाचे होईपर्यंत त्याला आकार आणि प्रमाण या गोष्टी समजत नाहीत. मुलं आठ वर्षाचे होईपर्यंत त्याला खरे जग आणि काल्पनिक जग यातील फरक कळत नाही, म्हणून ते खूप क्रिएटिव्ह असतात आणि कधीकधी अस्तित्वात नसलेल्या गोष्टींना घाबरतात. म्हणून आज तुमची मुलं टी व्ही, मोबाईलवर काय बघतात यावर लक्ष ठेवा. मुलांचे त्यांच्या पालकावर निस्वार्थ आणि आंधळे प्रेम असते. जी मुले जास्त वेळ घराबाहेर घालवतात ते अधिक निरोगी असतात आणि इतरांपेक्षा कमी तणाव घेतात. प्रत्येक शंभर जन्मामागे एकूण एकोणपन्नास मुली आणि एकावन्न मुलं जन्मतात. निसर्गाने असं का केले असावे? लहान मुलामध्ये मुलींच्या तुलनेत बालमृत्यूचे प्रमाण नैसर्गिकरित्या जास्त असते. लहान मुलं दिवसातून तीनशे वेळा हसतात, तर प्रौढ व्यक्ती फक्त वीस वेळा हसतो. जीवन सुंदर आहे, ते आपण हसत जगलं पाहिजे. एक चार वर्षाचा मुलगा दिवसाला सुमारे चारशे सदोतीस प्रश्न विचारतो. तुमच्या बाळाचे पहिले हसू तुम्हाला खुश करण्यासाठी किंवा तुम्हाला पाहून आनंदी झाल्यामुळे मुळीच नसते. हे हसू बाळाच्याही नकळत आलेला एक रिफ्लेक्स असतो, त्यावर बाळाचे नियंत्रण नसते. नवजात मुलामध्ये तीनशे हाडे असतात, तर प्रौढांमध्ये दोनशे सात हाडे. गर्भातून बाहेर येण्यासाठी बाळाला लवचिक असावे लागते, यासाठी काही हाडे जन्मताच जुळलेली नसतात. रेस्टॉरंटमध्ये बोलत असलेल्या दोनशे प्रौढापेक्षा तीन वर्षाच्या मुलाचा आवाज मोठा असतो. लहान मुलाचा मेंदू इतका लवचिक असतो की ते एकाच वेळी अनेक भाषा शिकू शकतात. एक अर्भक दिवसातून दोन तास रडते.
पहिल्या आठवड्यात बाळ तीन सेंटीमीटरपेक्षा जास्त पुढचे पाहू शकत नाही. त्याला सर्व काही काळे आणि पांढरे दिसते. नवजात बालक दर वीस मिनिटांनी लघवी करते, तर सहा महिन्याचे मूल प्रत्येक तासाला लघवी करते. दोन ते पाच वर्षे वयोगटातील मुले खाण्याबाबत खूप काकू करतात, परंतु हा तर उत्क्रांतीचा वारसा आहे. दोन तीन शतके आधी मुले विषबाधा होऊन दगावतात. यातून उत्क्रांत होत आज मुले त्यांच्या सभोवतालच्या लोकांना नवीन अन्न खाताना सरासरी सात वेळा पाहतात. त्यांच्या या वर्तनाला फोडणीगोपिया म्हणतात. लहान मुले आणि बाळे मौखिक भाषेपेक्षा सांकेतिक भाषा अधिक जलद आणि सहज शिकतात. मुलं प्रौढांपेक्षा वेगाने शिकतात. मुलांचा मेंदू पाच वर्षाचा होईपर्यंत अत्यंत वेगाने वाढतो आणि नंतर मंदावतो. नवजात बाल रडल्यानंतर त्याच्या डोळ्यातून अश्रू येत नाहीत. आजपर्यंतचे सर्वात मोठे अर्भक शहाऐंशी मीटर उंच आणि सुमारे दहा किलो वजनाचे होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.